विधानसभा निवडणुकीला अजित पवारांना घड्याळ चिन्ह देऊ नका. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुप्रीम कोर्टात ही मागणी करण्यात आली. कोर्टात सुनावणी सुरू असेपर्यंत घड्याळ चिन्ह गोठवा अशा प्रकारची मागणी करण्यात आली आहे. तर विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवारांच्या पक्षाला घड्याळाऐवजी दुसरं चिन्ह द्या, शरद पवारांच्या राष्ट्रवादीने ही मागणी केली आहे. सुप्रीम कोर्टात 25 सप्टेंबरला या प्रकरणावर सुनावणी होण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याशी बातचीत करूया. शिवाजी, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून अत्यंत महत्त्वपूर्ण मागणी करण्यात आलेली आहे, काय अधिकचा तपशील, कायदेशीर बाबी काय असू शकतील?
विक्रांत, 6 फेब्रुवारी 2024 ला निवडणूक आयोगाने अजित पवार यांच्या पक्षाला राष्ट्रवादी पक्ष हा पक्ष म्हणून, मूळ पक्ष म्हणून मान्यता दिली होती. तर 22 फेब्रुवारी 2024 ला तुतारी हे चिन्ह निवडणूक आयोगाने शरद पवार यांना दिलं होतं. मात्र जेव्हा हे पक्ष एखाद्या पक्षाला दोन गट पडतात तेव्हा जेव्हा पक्ष देताना काही गोष्टीचा विचार केला जातो, त्यामध्ये लोकप्रतिनिधींना मिळालेल्या मतांचा विचार करून हा पक्ष एका गटाला दिला जातो. कारण त्याचं असं असतं की एखाद्या पक्षाला राजकीय पक्षता म्हणून पक्ष म्हणून मान्यता मिळताना त्याच्यासाठी विधानसभा निवडणुकीमध्ये त्या पक्षाला वैध मतापैकी कमीत कमी 6% मतं, एकूण जागापैकी कमीत कमी 2 जागा मिळाल्या पाहिजे, तेव्हा त्या पक्षाला राजकीय पक्ष, राज्य पक्ष म्हणून मान्यता मिळते. आता हे सगळं करताना विधानसभाचे जे आमदार असतात त्यांना मिळालेल्या मतांचं गणित गृहीत धरलं जातं. आता ते कुठपर्यंत ठीक होतं जोपर्यंत हे आमदार अजित पवार यांच्या सोबत होते. मात्र अलीकडच्या काळामध्ये अनेक आमदार हे अजित पवार यांना सोडून पुन्हा शरद पवार यांच्याकडे येताना पाहायला मिळतात.
हम्म हम्म
ही मतांची बेरीज जी निवडणूक आयोगाकडे मांडली होती ती कमी होताना पाहायला मिळते.
हम्म
दुसरीकडे ते होतं विधानसभा निवडणुकीच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती. मात्र आता विधानसभा निवडणुका लागलेल्या आहेत, एक तर निकाल लागलेला नाहीये आणि मूळ चिन्हाचा निकाल न लागल्यामुळं आता कमीत कमी अजित पवारांचं जे चिन्ह आहे ते तरी गोठवण्यात यावं किमान, या आशयाची याचिका या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि सातत्याने या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये वारंवार प्रकरण मेन्शन केलं जात आहे आणि सांगितलं जात आहे की या प्रकरणावरती सुनावणी घ्या.
हम्म
मात्र या सगळ्या प्रकरणावरती वारंवार तारखावर तारखा पाहायला मिळत आहेत पक्ष आणि चिन्हाच्या प्रकरणामध्ये.
हम्म हम्म
त्यामुळे अजित पवार यांना जे घड्याळ चिन्ह दिलेलं आहे आणि घड्याळ चिन्ह हे शरद पवार यांच्याशी पूर्णपणे जोडलेलं आहे, त्याचा फटका अनेक ठिकाणी शरद पवार यांना लोकसभा निवडणुकीमध्ये बसला, तुतारी चिन्हाशी संदर्भ असलेले चिन्ह आले त्यामुळे बसला. त्यामुळं अजित पवार यांचं जे चिन्ह आहे घड्याळ हे चिन्ह, ते त्यांना फ्रीज करून त्यांना नवीन चिन्ह द्यावं अशी मागणी करणारी एक नवीन याचिका दाखल करण्यात आली आहे.
हम्म
आता या याचिकेच्या निमित्ताने कमीत कमी जी अगोदरची सुनावणी आहे पक्ष आणि चिन्हाची त्याच्यावरती तरी सुनावणी होते का हे पाहणं महत्वाचं आहे. एकंदरीत शरद पवार यांच्या पक्षाच्या वतीनं वारंवार याचिका दाखल केल्या जात आहेत, मेन्शन केलं गेलं आतापर्यंत दोनदा हे प्रकरण पक्ष आणि चिन्हाच्या सह आमदार अपात्रतेचं प्रकरण देखील.
अगदी खरं आहे शिवाजी, खरं तर राजकीय दृष्ट्या अतिशय महत्त्वाची याचिका आणि सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट या संदर्भात सुनावणी दरम्यान नेमकं काय म्हणतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.